अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 5 जून. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे पाण्यामध्ये मासा झोपी जाय कैसा जावे त्याच्या वंशा भाग 2. म्हणून काय त्या कामधेनू असतात का? कामधेनू वेगळीच कमाल आहे. अजून कामधेनूची सुई निघाली नाही. त्यामुळे कामधेनू म्हणजे काय, तर जावे त्याच्या वंशा तेव्हाची कळे. कामधेनू म्हणजे मनातील काम म्हणजे इच्छा पूर्ण करणारी गाय, जी पूर्वीच्या काळी वसिष्ठ ऋषींच्या आश्रमात होती. तुम्ही तिला काहीही मागा, दूध तर देईलच, पण राजाच्या पराभवासाठी सैनिक बाहेर येऊ देत असे जरी मागितले तरी सैनिक बाहेर यायचे, युद्ध करायचे, शत्रूचा पराभव करायचे. या इतिहासातील पुराणातील गोष्टी आपल्याला माहीत आहेत. त्यामुळे ऋषींच्या आश्रमात कोणत्याही गोष्टीची कमतरता नसायची. अन्नधान्य पाणी याची सुबत्ता असायची. ऋषी व ऋषींचे आश्रम स्वावलंबी असायचे, अगदी दृष्ट लागेल असे. कामधेनू ज्या पूर्वीच्या काळी होत्या अजून जन्माला यायच्या आहेत, म्हणजे आपण त्यावर फक्त वल्गना करू शकतो. तसेच पाण्यातला मासा कसा झोपतो यावर आपण कल्पना करू शकतो, पण सत्य वेगळेच असू शकते. तुकाराम महाराज याविषयी अनेक समर्पक उदाहरणे देतात. त्यातील दुसरी ओळ पहा. कासव्याची पिली व्हावी लहान मोठी, जावे त्याच्या पोटी तेव्हाची कळे. कासवी ज्या वेळेला आपल्या पिलांना जन्म देते त्यावेळी ती त्याला दूध कशी पाजत असेल का? तर त्या कासविनीला स्तनच नसतात, मग दुधाचा प्रश्नच येत नाही. मग दुधाशिवाय ते बाळ मोठे कसे होते? याचा शोध मात्र संतांनी लावला. आपल्या शिष्याकडे कृपादृष्टीने पाहिल्यानंतर तो तृप्त होतो. हा सद्गुरु महिमा जसा आहे, म्हणजे त्यावर केवळ पाहण्याने ते कृपा करू शकतात, तशी कासविणीची पिल्ले आपल्या आईकडे पाहतात, आई पिलाकडे पाहते आणि ते तृप्त होतात.
अशा पद्धतीने ते लहानाचे मोठे होतात. आता तिसरे उदाहरण पाहू. साखरेचा रवा मुंगी घेत धावा, जावे तिच्या गावा तेव्हाची कळे. आजपर्यंत चटणीच्या बरणीला मुंग्या झाल्या आहेत हे दृश्य कधीही दिसणार नाही. मात्र साखरेचा डबा कुठे आहे हे तिला बरोबर कळते. साखरेचा कण कुठेही सांडू द्यात, त्याला मुंग्या लागल्या म्हणून समजावे. हे मुंगीला कसे समजते? साखर गोड असते, चटणी तिखट असते. हे समजून घ्यायचे असेल तर मुंगीच्या गावाला जावे, मुंगी म्हणजे मुंगीच्या जन्माला जावे लागेल, तेव्हा कळेल. आता शेवटची ओळ अशी आहे, तुका म्हणे संत झाले तैसे तरी, जावे त्याच्या घरी तेव्हाची कळे. आपल्याला संत आकळावयाचे असतील तर संत जागतात कसे, संत खातात काय, संत हृदयाचा ठाव कसा घेतात, संत समाजाला कसे सुधारतात, संत म्हणजे काय, या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हवे असतील तर त्यांच्या घरी जा, म्हणजे समजेल. त्यांचे घर म्हणजे चार भिंतीचे घर नव्हे, तर त्यांचे हे विश्वची माझे घर अशी जी ख्याती व कीर्ती असते ते संत ओळखण्यासाठी आपल्याला त्यांच्या घरी जावे लागेल. देव पहावया गेलो तेथे देवची होऊनी ठेलो, अशी अवस्था आपली होऊन जाईल. अशा तोडीचे संत असतात, मात्र त्यासाठी त्यांच्या घरी जावे लागेल, त्यांना समजावून घ्यावे लागेल, त्यांच्या वागण्याप्रमाणे आपल्याला आचरण करावे लागेल, तर संतांच्या बाबतीत काही आपल्या हाताशी लागेल. सद्गुरू यशवंत बाबा महाराज परमहंस कसे झाले, त्यासाठी त्यांनी दिलेली शिकवण ज्यावेळी आपण आचरणात आणू त्यावेळी काही अंशी सद्गुरू यशवंत बाबा म्हणजे काय हे आपल्याला कळेल. काही प्रमाणात संत आकळावयाचे असतील, काही प्रमाणात सद्गुरू यशवंत बाबा आकळावयाचे असतील, तर त्यांचे आपण चरित्र वाचूया, त्यांना समजावून घेऊया, त्याप्रमाणे आपण आचरण करूया, मग त्यागयोगी म्हणजे काय हे आपल्याला कळेल. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.